नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मनात जिद्द आणि चिकाटी असली की व्यक्ती का नाही करू शकत? असेच धाडसाचे काम कुही तहसीलमधील गट ग्रामपंचायत देवडीकला येथील सरपंच रामेश्वरजी खेडेकर यांनी करून दाखवलेले आहे. मित्रांनो, मागील 50 वर्षापासून गावाचा विकास थांबलेला आणि रखडलेला होता. असे कित्येक सरपंच आलेत न गेलेत, पण गावाचा विकास साधू शकले नाही. गावातील लोक समाधानी राहू शकले नाही. पण गावचे पदस्थ सरपंच माननीय रामेश्वरजी खेडेकर यांनी अनेक लाभदायी योजना गावासाठी आणून देण्याचा खूप प्रयत्न केला. त्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. तहसील ऑफिस, जिल्हा कार्यालयामध्ये जाऊन गावाच्या समस्या मांडल्या आणि त्यापैकीच एक महत्त्वाची योजना म्हणजे सांडपाण्याची व्यवस्थापन. मित्रांनो, गावातील नागरिक सांडपाण्यापासून खूप त्रस्त झालेले होते. त्यासाठी त्यांनी गावातील गटर लाईन असो, सांडपाण्याची व्यवस्था असो किंवा पिण्याच्या पाण्यापासून सर्व सोय या ठिकाणी गावातल्या लोकांसाठी त्यांनी आणून दिलेल्या आहेत. मित्रांनो, असेच एक या व्हिडिओमध्ये आपण बघू शकतो की सांडपाण्याची व्यवस्था करण्यासाठी गटर लाईनचे काम या ठिकाणी या सरपंचाच्या प्रयत्नांनी काम चालू आहे. मित्रांनो, त्यांच्या या कार्याने गावातले लोक खूप खुश आहेत आणि असाच एक उत्तम उदाहरण आणि प्रेरणादायी विचार आपल्याला या सरपंचांकडून घ्यायला मिळू शकते. मित्रांनो, तुमची काय राय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, त्यांचे हे काम आपल्यासाठी प्रेरणादायी आहे किंवा नाही आहे, मित्रांनो, नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you so much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.